G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सभासद नोंदणी सुरुवात. भगवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात सर्वत्र शिवसंकल्प अभियानाअंतर्गत भग भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून उमरगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी शिवसेनेच्या सभासद नोंदणीस सुरुवात करण्यात आली. पाचशे एक सभासदांची यावेळी नोंदणी करण्यात आली. कार्यक्रमासाठी उमरगा लोहारा विधानसभा पक्ष निरीक्षक अनंत पाताडे, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख विजयकुमार नागणे, उमरगा लोहारा विधानसभा प्रमुख भगवान जाधव, उमरगा तालुका प्रमुख बाबुराव शहापुरे, उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणधीर पवार, माजी नगराध्यक्ष रजाक अत्तार, उपतालुका प्रमुख सुधाकर पाटील, संतोष कलशेट्टी, उमरगा शहर प्रमुख राजेंद्र सुरवशे, ज्येष्ठ शिवसैनिक अशोक सांगावे, महावीर कोराळे, डी के माने, बलसूर विभाग प्रमुख आप्पाराव गायकवाड, गुंजोटीचे माजी सरपंच विलास भटकर, उमरगा सोशल मीडिया प्रमुख दत्ता शिंदे, माजी नगरसेवक वहाब भाई अत्तार, विरूपक्ष स्वामी, सदाशिव भातगळीकर, कैलास शिंदे, उमरगा उपशहर प्रमुख पवन त्रिमुखे, दादाराव चौधरी, शिवाजी मदने, अरुण कुमार रेणके, महादू करके, विक्रम भटकर, साईराज कटक धोंड यांची उपस्थिती होती. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.